इचलकरंजी शहरातील धोकादायक इमारत मालकांना नोटीस देणं, धोकादायक झाडं किंवा त्यांच्या फांद्या तोडण्यासाठी आवश्यक प्रक्रिया तातडीनं पूर्ण करणं आणि शहरातील मोठे नाले, ओढ्यांचं रुंदीकरण, खोलीकरण करण्याचा निर्णय इचलकरंजी महापालिकेत झालेल्या मान्सूनपूर्व आढावा बैठकीत घेण्यात आला. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या निर्देशानुसार उपायुक्त प्रसाद काटकर यांनी ही बैठक घेतली.
इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या निर्देशानुसार पूर परिस्थितीचा पूर्वानुभव लक्षात घेऊन आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत मान्सूनपूर्व तयारीची आढावा बैठक झाली. या बैठकीत उपायुक्त प्रसाद काटकर यांनी मान्सूनपूर्व तयारीच्या अनुषंगानं संबंधित विभाग प्रमुखांना आवश्यक सूचना केल्या. त्यामध्ये प्रामुख्यानं शहरातील धोकादायक इमारत मालकांना नोटीस देणं, धोकादायक झाडं आणि त्याच्या फांद्या तोडण्यासाठी आवश्यक प्रक्रिया तातडीनं पूर्ण करणं, शहरातील मोठे नाले, ओढ्यांचं रुंदीकरण, खोलीकरण करणं, गटारींची स्वच्छता करणं असे विविध निर्णय घेण्यात आले. त्यासाठी उपशहर अभियंता राधिका हवळ, डॉक्टर सुनील दत्त संगेवार, महादेव मिसाळ, उद्यान पर्यवेक्षक सुनील बेलेकर, अग्निशमन दलाचे अधिकारी सौरभ साळुंखे आणि संजय कांबळे यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. आपत्कालीन परिस्थितीत कोणत्याही विभाग प्रमुखानं मुख्यालय सोडू नये, अत्यावश्यक कारणाशिवाय कोणत्याही अधिकारी कर्मचाऱ्यांना रजा देऊ नयेत, आपला मोबाईल फोन बंद ठेवू नये असे सक्त आदेशही यावेळी काटकर यांनी विभाग प्रमुखांना दिले.